को भी भक्तों से काम पडे, जाना था गंगा पार केवट की नाव चढे. भगवान परमात्मा राम प्रभूजीला घेऊन आणि केवट जेव्हा पलीकडच्या काठावर आला आणि भगवान प्रभू रामचंद्रजीनं सीता मातेच्या हातातलं सोन्याचे कंगन काढलं आणि त्याला देऊ लागले, त्याचं किराया किराया देऊ लागले. तेव्हा केवट त्या ठिकाणी भगवंताला म्हणतोय की प्रभू, एका व्यवसायाचे माणसं एकमेकाकडून पैसे घेत नसतात. तुमचा आणि माझा व्यवसाय एक आहे, म्हणून नाव्ही जर नाव्याच्या दुकानामध्ये कटिंग दाढी करायला गेला तर नाव्ही त्याच्याकडून पैसे घेत नसतो, फुकट करत असतो. तसं तुमचा आणि माझा व्यवसाय एक आहे म्हणून मी तुमच्याकडून पैसे घेणार नाही. आता तर लक्ष्मणजी चिडले, म्हणले का रे, आतापर्यंत तुझं ऐकून घेतलं म्हटले सगळं, भगवान प्रभू रामचंद्रजी कुठं, तुझा नाव चालवण्याचा व्यवसाय, आमचा व्यवसाय कोणता, आणि सारखे व्यवसाय कशाचे तुमचे? तो केवट म्हणला, लक्ष्मणजी तुम्हाला नाही कळणार, मी जे नाव चालवतो आणि सगळ्यांना घेऊन येतो, त्या काठावरच्या या काठावर घेऊन यायचं आणि इकडच्या काठावरच्या तिकडच्या काठावर न्यायचं काम जसं माझं आहे तसं भगवान प्रभू रामचंद्रजी सुद्धा माझाच त्या ठिकाणी व्यवसाय करतात. मी फक्त सामान्य नदीतून पलीकडे नेतो आणि भगवान प्रभू रामचंद्र या भव नदीतून आपल्याला पहिलं तीरावर नेतात. राम प्रभूचं नामचिंतन, इकडच्या काठावरचा जीव पलीकडच्या काठावर, या भव नदीमध्ये तुम्ही आम्ही सगळेजण आहोत, या भवसिंधूच्या पहिल्या तीरावर नेणार आम्हाला भगवान परमात्माचं नामचिंतन आहे. आणि म्हणून गोप त्या केवट भगवान प्रभू रामचंद्रजीची आणि चरण स्पर्श करून वंदन करून केवट आपल्या ठिकाणी निघून येतोय. राम प्रभू लक्ष्मणजी सीता पुढे पंचवटीमध्ये राहतायत. तिथं शूर्पणखा येते, तिचा अपमान होतो. त्यानंतर आणि साधू वेशामध्ये येऊन रावण त्या सीतामातेचं हरण करतोय. आणि जेव्हा सीतेच्या विरहामध्ये मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रजी हा सीते हा सीते हा सीते हा सीते करताय, वनामध्ये भटकताय, आणि त्याच कालामध्ये भगवान शंकरजी नंदीवर बसून या सतीला घेऊन त्याच दंडकारण्यामधून प्रवास करत होते. आणि जेव्हा हे रामप्रभूचं चरित्र पाहिलं, महादेवजी गालातल्या गालामध्ये हसू लागले. सती माता सोबत होत्या. सती मातेनं त्या ठिकाणी महादेवजीचं हसणं बघितलं, विचारलं का हो तुम्ही का हसताय?
मग तेव्हा सतीचं लक्ष गेलं समोर, तर भगवान प्रभू रामचंद्रजी वेड्यासारखे हा सीते हा सीते करायचे, झाडाला मिठी मारायचे, दगडाला मिठी मारायचे, रडायचे. लक्ष्मणजी आवरायचे, प्रभू थांबा होईल सगळं, थांबा प्रभू होईल सगळं. परंतु सीता माता विरहामध्ये रामप्रभू व्याकुळ होते. आणि हे जेव्हा दृश्य त्या सतीनं पाहिलं, सतीच्या मनामध्ये रामप्रभूबद्दल एक मनामध्ये संशय निर्माण झाला. सती माता म्हणते, का हो, ज्या रामाचं तुम्ही नेहमी भजन करता तो हाच आहे का म्हटले वेडा, जो पत्नीसाठी वेडा झालाय, जो हा सीते हा सीते करत झाडाला वेलींना वृक्षांना मिठी मारतोय, याचं भजन करता तुम्ही. तुम्ही तर काम जिंकणारे महादेव आहात आणि हा तुमचा राम तर कामुक आहे. एका सामान्य स्त्रीसाठी वेडा होऊन त्या ठिकाणी झाडावेली वृक्षांना विचारतोय आणि तरी तुम्ही याचं भजन करता. भगवान शिवजी महादेवजी म्हणतायत की सते सते, हे माझ्या प्रभूचं त्या ठिकाणी लीला चरित्र आहे, माझा भगवान असा नाहीये, हे सगळं माझ्या प्रभूची लीला आहे, हे खोटं आहे सगळं. सती माता म्हणते, तुम्ही काही पण म्हणता, अहो खोटं म्हणाव तर खरं रडतोय ना तो, खरं त्या ठिकाणी रडतोय दिसतंय. परंतु कधी कधी महादेव म्हणतात, जसं दिसतं तसं हा, आणि म्हणूनच म्हणा मन पडले आपल्याकडे, दिसतं तसं नसतं, आणि म्हणून जग फसतं. काही काही गोष्टी डोळ्याने जरी दिसल्या सारख्या, अहो एका याच्यामध्ये ग्लासमध्ये दूध ठेवलं, एका ग्लासमध्ये ताक ठेवलं, लांबून जर पाहिलं तर दोन्ही सारखेच. संत सांगतात, दूध आणि ताक दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. दूध आणि ताक दिसायला सारखे जरी दिसत असले तरी भिन्नता आहे. बऱ्याचदा असं दिसतं की सासू मेली आणि सून जोरजोरामध्ये छाती पडून रडायला लागली. दिसायला दिसतं आपल्याला प्रेम ते, पण मी नाही सांगत, संत सांगता, सासू साठी रडे सून, भाव अंतरीचा भिन्न. सासूसाठी रडे सून. अहो सासू मेल्यावर सूनही रडते आणि त्या म्हातारीची मुलगी पण येऊन रडते, पण मुलीपेक्षा सुद्धा सुनाचा आव जास्त असतो. इथल्या सोडून मंडपातल्या धरून कारण दिसायला दिसतं ती आणि तिला माहिती असतं, बास सुनबाईला माहिती असतं. आता एवढा ड्रामा एकदा शेवटला म्हातारी तिकडं नेऊन एकदा टाकली आणि सरनात नेऊन एकदा पेटली, कायमची किटकिट गेली. म्हणून मुलीपेक्षा सुद्धा ती रडताना जास्त दिसते, जोरजोरामध्ये रडते, ऊर बडवते. आज चालल्या का तुम्ही? तुम्ही होते म्हणून मला करमणूक होती, कसं का व्हायना मी कोणाला तरी भांडत होते, आता काय मी भिताडीला भांडू का? म्हणून हे सगळं त्या ठिकाणी दिसायला दिसतंय प्रेम, पण तसं नाहीये ते. सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न, तशा पद्धतीनं सांगितलं की अगं हे दिसतं तसं नाहीये, माझा भगवान ही लीला करतोय, लीला चरित्र भगवान परमात्माचं आहे आणि म्हणून तू संशय घेऊ नको. आणि संशय इतका वाईट आहे, संशयासारखं जगात दुसरं कोणतं पाप नाहीये. ज्ञानोबाराय सांगतात, संशयाहुनी थोर अनिक पाप नाही घोर, विनाशाशी वा घोर प्राणियाशी. जे नसतं ते मनामध्ये जे निर्माण करून देतो त्याचं नाव संशय. संशयाहुनी थोर अनिक पाप नाही घोर. म्हणून हे पहा, कुणाबद्दल जर आपल्या मनामध्ये निर्माण झाला तर ते मोकळं करून घेत जा अगोदर. कारण संशय असा आहे, माणसाच्या मनातलं ते वाढवत चालत असतो, पुन्हा गाठ अशी पक्की होत चालते. ते संशय असतो मनात आधीच भरलेला, आणि तशा काही अशा सहज गोष्टी घडतात आणि माणसाला ते पक्क वाटतं, नाही नाही बरोबर आहे, आपल्याला जे वाटतं तेच खरं आहे, तसंच होतंय, ह्या आहे तसंच आहे. तसं नाही करायचं. आपल्याच्या मनामध्ये ज्याच्याबद्दल संशय निर्माण झाला त्या व्यक्ती समोर जाऊन, कारण समोर त्या ठिकाणी जाऊन ते मोकळं मन झालं ना एकदा की मग तो संशय जातो कायमचा. जे आपल्या मनामध्ये नसतं ते तयार करतो तो संशय असतो. मनामध्ये निर्माण झाला सतीचा संशय, हे सगळं त्या ठिकाणी खोटं आहे म्हणते. मग ती म्हणली, अपा सती माता म्हणते महादेवजीला, तुम्हाला जर हे खरं वाटत असेल पण मला नाही वाटत म्हणे खरं, मग मी असं करते, तुमच्या प्रभूची परीक्षाच घेते. महादेवजी म्हटले नको घेऊ परीक्षा, कारण तू जर परीक्षा घेशील तर तू नापासच होणार आहे, पण मला आवडणार नाही तू असं केलेलं. आणि पतिव्रता तिला म्हणायचं, पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता, पतीच्या मताला जी अनुसरून वागते तिचं नाव पतिव्रता. पतिव्रतेला दुसरं प्रमाण द्यायची गरज पडत नाही, तिचं प्रमाण आहे, ती पतिव्रता असण्याचं एकच प्रमाण आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परे. पतिव्रतेला प्रमाण तिचा पती आहे.
तशा पद्धतीनं आणि सांगितलं की सते नको बघू हे सगळं. सती म्हटली, हे पहा मला बघूच द्या एकदा, तुमचा राम देव आहे म्हणताना मला बघायची परीक्षा, मग काय बघायची हे बघ. मग महादेव बघू नको असं नाही म्हटले, बघ पण म्हटले नाही. म्हणले बघ तुला जे योग्य वाटतं तसं कर. महादेवाच्या इच्छेच्या विरुद्ध सती मातेनं महादेवापासून बाजूला गेली. सतीनं हुबेहूब सीतामातेचं रूप धारण केलं. जशी सीतामाता आहे तसंच त्या ठिकाणी रूप धारण केलं हुबेहूब. आणि पार्वतीच्या सती मातेच्या रूपातली सीता जिकडं भगवान प्रभू रामचंद्र झाडाकडे असं पळायला लागले, हा सीते हा सीते, की त्या सती मातेनं सीतेच्या रूपामध्ये रामप्रभूच्या समोर यायचं आणि म्हणायचं, हो प्रभू हे काय तर मी आले ना. पुन्हा रामप्रभून तिच्याकडे अशी पाठ करायची, पुन्हा दुसऱ्याकडे झाडाकडे जायचं, हा सीते हा सीते करायचं. पुन्हा सतीच्या रूपातली ती सीतामाता समोर यायची, अहो प्रभू असं वेड्यासारखं काय करता, मी आले ना, आता बघा ना माझ्याकडे, मी आले की म्हणते पुन्हा पुन्हा. असं बऱ्याचदा झालं, पूर्ण दिवस चाललंय सगळं. सतीच्या रूपातली सीतामाता रामप्रभूच्या पुढे यायची आणि रामप्रभून तिच्याकडे पाठ फिरवायची, असं बऱ्याचदा झालं. दिवस अस्तमानाला चालला. मग रामप्रभूला वाटलं की आई साहेब उगाच परेशान होत आहेत आपल्यासाठी. मग शेवटी भगवान प्रभू रामचंद्रजीनं त्या सीतेच्या रूपामध्ये असणाऱ्या सती मातेला साष्टांग नमस्कार केला आणि भगवान प्रभू रामचंद्रजी मर्यादेनं म्हणतायत की आई साहेब तुम्ही का आला, आई तू का आली, आणि तू का आली, तू काई म्हणजे तू का आली, असा जेव्हा रामप्रभून प्रश्न विचारला, त्याच तू काई तू काई तू काईचा पुढं अपभ्रंशानं शब्द बदलला आणि त्याच तुकाईची तुळजाई नावानं तुळजा भवानी माता श्री क्षेत्र तुळजापूरमध्ये स्थापित झाली. आपला हा जो भाग आहे हा दंडकारण्याचा भाग आहे. हा सगळा आपण सगळेजण या दंडकारण्यामध्ये आहोत. हा भाग म्हणजे दंडकारण्य आहे. पंचवटी, त्या पंचवटीमध्ये त्या शूर्पणखेचं नाक कापलं म्हणून त्या शहराचं नाव नाशिक पडलं. आणि त्या नाशिकमध्ये ही पंचवटी आहे आणि तुळजापूर हे क्षेत्र सुद्धा या दंडकारण्यामध्ये येत आहे. त्याच तुळजापूरला भगवान प्रभू रामचंद्रजीनं त्या सती मातेला शब्द वापरला, तुकाई आई तू का आली, आणि त्या तुकाईचाच पुढं त्या ठिकाणी अपभ्रंशानं शब्द बदलत बदलत तुळजाई झाला. ती जगज्जननी जगन्माता तुळजा भवानी माता म्हणजेच सती मातेचं रूप आहे. तुळजा भवानीचं दर्शन करणं म्हणजे कैलासपती भोलेनाथांची पत्नी सती मातेचं दर्शन केल्यासारखं आहे. ती मूर्तिमंत सती माता आपल्या कल्याणासाठी तुळजा भवानी माता म्हणून तिथं प्रसिद्ध आहे. त्या भगवती तुळजा भवानी मातेला तुमचा आमचा साष्टांग नमस्कार असो.